नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. छोटा उदयपूर येथे एका ट्रकमधून प्रवास करणाऱ्या 15 ते 17 वर्ष वयोगटातील 6 अल्पवयीन मुलींची ट्रक चालक व अन्य 5 प्रवाशांनी छेड काढली. त्यामुळे घाबरलेल्या मुलींनी भरधाव ट्रकमधून खाली उडी मारली. ही घटना मंगळवारी सायंकाळी घडली. पोलीस अधीक्षक इम्तियाज शेख यांनी सांगितले की, धावत्या ट्रकमधून मुली उडी मारत आहेत हे दिसताच चालकाने ट्रक थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र वेगावर नियंत्रण न राहिल्याने हा ट्रक उलटला. या घटनेत मुली किरकोळ जखमी झाल्या आहेत. ट्रकमधून प्रवास करणाऱ्या अन्य लोकांनी या मुलींकडील रोख रक्कम व अन्य सामानही चोरले. या प्रकरणी पोलिसांनी ट्रक चालकासमवेत 6 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.